2025ला मकर संक्रांती कधी? अद्भुत योगात करा दान, पहा संक्रमण पुण्यकाल आणि शुभ मुहूर्त. मकर संक्रांतीचा सण देशभरात साजरा केला जातो. शुभ योग, शुभ मुहूर्त जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. सन 2025मधील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांती. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारात पतंग, सुगड, तिळगुळाचे सामान, वाण, सामान यांचा भरणा सुरू होतो. मकर संक्रांतीची लगबग सुरू होते. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जातो. म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. सन 2025मध्ये मकर संक्रांती कधी आहे? मकर संक्रांतीला येणारे शुभ योग, शुभ मुहूर्त जाणून घेऊया. भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही. वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचे अवयव आखडून जातात. रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. शरीर रुक्ष झालेले असते. अशावेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात. त्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याला महत्त्व असते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर जावे लागते. त्यामुळे थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते. मकर संक्रांती 14 जानेवारी 2025. संक्रमण पुण्यकाल सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54. अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 तर दुपारी 12:51. विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते दुपारी 2:57. गोधूली मुहूर्त सायंकाळी 5:43 ते 6:10. अमृतकाल सकाळी 7:55 ते 9:29. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत हा सण देशातील विविध राज्यांमध्ये उत्तरायण, पोंगल इत्यादी नावाने ओळखला जातो. सर्वसाधारणपणे मकर संक्रांतीचा 14 जानेवारी रोजी येते. भारतीय संस्कृतीतील सगळ्याच सणांत इंग्रजी तारखेप्रमाणे येणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांत होय. सूर्य दर महिन्याला एका राशीत प्रवेश करत वर्षभर 12 राशीतून फिरताना दिसतो. अशा 12 संक्रांतीपैकी सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत होणारे संक्रमण आपण मकर संक्रांत म्हणून साजरा करतो. सध्या 14-15 जानेवारीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, म्हणून हा सण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आहे. यंदाच्या मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्र योग जुळून येत आहे.
संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते. मकर संक्रमणापेक्षा उत्तरायण आरंभ ही या सणाची मूलभूत संकल्पना आहे. सूर्याचे रोज निरीक्षण केले असता सूर्य हा 6 महिने उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकताना दिसतो. थंडीपासून बचाव करण्यासाठी तिळगुळा यासारखे उष्ण पदार्थ खाणे, काळे कपडे घालणे अशा प्रथा सुरू झाल्या. कृषी संस्कृतीच्या सहचर्यातून या काळात शेतात पिकलेले धान्य, फळे देवाला अर्पण करून एकमेकांना वाण देणे सुरू झाले. लोहंडी, भोगाली बिहू, खिचडी संक्रांत, पौष संक्रांती, पोंगल, मकर वल्लाकू अशा वेगवेगळ्या नावांनी संपूर्ण भारतात मकर संक्रांत, मकर संक्रमण साजरे केले जाते. या काळात स्नान, दान, धर्म आदी कार्य शुभ मानली जातात. दरम्यान महाराष्ट्रात 3 दिवस हा सण साजरा करतात. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला मकर संक्रांत आणि 15 तारखेला क्रिक्रांत असे म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीला दान करणे, गंगा स्नान करणे खूप शुभ मानले गेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.